हो बर बर
Imperial Gazetteer of Hyderabad एकोणीसशे नऊचं येते आणि ते एकोणीसशे एकच्या जनगणनेवर आधारित आहे.
बर
तशीच नोंदी पुढं पण आहेत आणि मागे पण आहेत. पण त्यात प्रश्न कसा आहे गॅजेटियरबद्दलचा, त्या गॅजेटियरमध्ये इंडिव्हिज्युअल नोंदी नाहीत. एकोणीसशे नऊचं Imperial Gazetteer of Hyderabad State, त्यात स्पष्ट म्हणलं आहे की मराठवाड्यातील सर्व मराठा, एक मराठा शब्दच नाही त्या ठिकाणी, एक तर Kunbi किंवा तत्सम शब्द आहे. इंडिव्हिज्युअल त्यांनी शोधून घ्यावं शासनाने आणि त्यानुसार नंतर Kunbi सर्टिफिकेट दिले का आपोआप ते ओबीसीमध्ये जातील. ओबीसी शब्दच घ्यायचं कारण नाही, Kunbi सर्टिफिकेट दिले ते आरक्षणास ते पात्र होतील.
हम्म. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदानात येथे आंदोलन केलं, उपोषण केलं. त्यानंतर सरकारने एक पाऊल मागं घेत GR काढला आणि मराठा आरक्षणाची लढाई आपण जिंकलो असं जरांगेंनी थेट त्या ठिकाणून घोषित केलं. मात्र त्यानंतर GR निघाला असला तरी अनेकांनी शंका कुशंका या माध्यमातून उपस्थित केल्या. नेमकं GR मध्ये काय आहे ते सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत Sarjerao Nimse माजी कुलगुरू आहेत. आपण सरांशी बोलणार आहोत. नेमकं हे काय आहे, तो जी आरचा अर्थ काय आहे आणि तो GR का काढावा लागला. सर, मराठा आरक्षणासंदर्भात GR निघाला, त्यानंतर अनेकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केली. नेमकं तो GR का काढावा लागला किंवा तो GR नेमका आहे तरी काय?
प्रथम जो काल परवा GR काढला त्यावर भाष्य करण्यापूर्वी हा सगळा प्रश्न मराठा आरक्षणात समजून घेतला पाहिजे. साधारणतः दोन हजार सतरा अठराला मराठवाड्यातनं एक मोठा मोर्चा निघाला असेल तर एक मराठा लाख मराठा आणि लाखोनी मोर्चे निघाले, हे अभूतपूर्व होतं.
हम्म. बरोबर.
आणि इतका मोठा पाठिंबा मिळाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राने त्याला पाठिंबा नंतर मिळाला. याचं कारण असं आहे की मराठवाड्यातले जे तरुण मराठा आहेत ना, ते पूर्ण दिशाहीन झालेत. त्यांचा जीवनातला आत्मविश्वास नाहीच झाला आहे. एक तर त्यांना शिक्षण खूप महागडं आहे, इतर जातीच्या लोकांना त्यांच्याबद्दल त्यांना राग नाही, इतर जातीच्या लोकांना शैक्षणिक स शुल्कात फी सवलत मिळते, आम्ही त्यांच्यापेक्षाही गरीब असून आम्हाला काही मिळत नाही, त्यांना नोकऱ्या मिळतात आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, शेती परवडत नाही, आमचे आमच्या जातीचे पुढारी आमच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म. हा, सवलत मिळणं वगैरे बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे पूर्ण मराठवाडा हा येतोय, धुसफुसतोय.
हम्म. बरोबर.
तर त्याचं रूपांतर आपल्याला लाख मराठा याच्यात आलं.
आंदोलन.
आणि ते मोठमोठे मोर्चे पाहून त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी दोन हजार सतरामध्ये एक आयोग नेमला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला गायकवाड, आधी ते मसे आयोग होता, मसे साहेब आल्यानंतर गायकवाड आयोग झालं.
हम्म.
मी पहिल्यापासून त्या आयोगाचा सदस्य होतो आणि आम्ही आम्हाला असं सांगितलं की एक मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासला असेल तर त्याला आपलं आरक्षण देता येईल, तर तो मागासला ऐकण्याचा सर्वे करणे, आम्हाला रिपोर्ट देणे.
बरं. दिलं. हम्म.
तर आम्ही साधारणतः दोन अडीच वर्ष सत्तर सातत्याने अभ्यास करून, सर्वे करून, निर्णय एजन्सीकडनं एक एक हजार पानाचा रिपोर्ट केला. गायकवाड साहेब ते अध्यक्ष होते आणि मला आठवतंय की आम्ही नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये गव्हर्नमेंटला सादर केला आणि त्यामध्ये आम्ही मराठ्यांना म्हणजे पूर्ण राज्यभर आठ सोळा टक्के नोकरीत आणि शिक्षणात आरक्षण द्यावे असं सुचवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण लोकसंख्या बत्तीस टक्के, त्याच्या ओबीसीच्या प्रमाणे पन्नास टक्के, सोळा टक्के सुचवलं.
बर. बरोबर.
तो आम्हाला अपेक्षित होतं ते हायकोर्टात चॅलेंज झालं.
हम्म.
हायकोर्टात त्यामध्ये थोडी दुरुस्ती केली, आमचा अहवाल म्हणजे पार्शली मान्य केला, दुरुस्ती केली आणि शिक्षणात नोकरीत बारा टक्के व शिक्षणात तेरा टक्के अशी त्यात दुरुस्ती केली.
हम्म. बर.
समोरचे मंडळी लगेच सुप्रीम कोर्टात गेले.
हम्म. हम्म.
सुप्रीम कोर्टानंतर काही दिवसांनी साधारणतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना निर्णय लागला की मराठा आहेत शैक्षणिक आणि सामाजिक मागास नसल्याने त्यांना आरक्षण आपल्याला देता येत नाही.
हम्म. म्हणजे दोन हजार दोन हजार एकोणावीसचा विषय.
एकोणावीस वीसला आला, तर
बरोबर. हां, एकोणावीसला मुख्यमंत्री झाले होते.
वीसला हा विषय आला, साधारण वीसमध्ये आला की मराठाला सरसकट तुम्हाला मराठा जातीला आरक्षण देता येणार नाही.
हां, देता येणार नाही. बरं.
पण हे लक्षात घेतलं पाहिजे, त्याच वेळेस Kunbi जे आहेत ते ऑलरेडी ओबीसी मंडल आयोगाप्रमाणे ओबीसीमध्ये गेलेले होते.
हम्म. बर.
Kunbi मराठा जे आहेत ते ओबीसीमध्ये होते, त्याबद्दल काहीच काही शंका घ्यायची सुप्रीम कोर्टाला काहीच कारण नव्हतं, ते ऑलरेडी Kunbi आहेत म्हणून ते ओबीसी आहेत.
हम्म. बर.
परंतु मराठा जी जात आपण महाराष्ट्रात आहे त्यांना आपल्याला आरक्षण देता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट लिहिलं.
हम्म. बर.
पाच जणांचं बोर्ड होतं ते. त्यानंतर परत आमच्या मुख्यमंत्र्यांनी दोन तीन वेळा आमचे जे अभ्यासक आहोत त्यांच्या भेटी मिटिंग घेतल्या.
हम्म. हम्म.
तर माझं त्यावेळेस किंवा आमचा आम्ही रिपोर्ट लिहिला तेव्हापासून माझ्या असं मनात होतं, कारण त्या रिपोर्ट लिहिताना गायकवाड साहेबांनी साधारणतः अठरा साल दोन हजार अठराच्या सुरुवातीला आम्हाला काही मला काही माहिती दिली की ते स्वतः मराठवाड्यातले आहेत आणि मराठवाड्यातील जुन्या काळातील नोंदी सर्व मराठ्यांच्या Kunbi आहेत असे त्यांना आठवलं.
हम्म. हम्म.
मग त्यांनी ते सर्व गॅजेटियर गोळा केले आणि त्या गॅजेटियर साहाय्याने मी एक आमच्या रिपोर्टमध्ये एक हजार पानाच्या रिपोर्टमध्ये सहावा चॅप्टर हा लिहिला की मराठवाड्यातले मराठा हे कुणबीच आहेत, म्हणजे मराठ्यातील सर्व मराठा हे कुणबीच आहेत असा जवळजवळ एकशे पंचवीस पानाचा चॅप्टर आम्ही त्या ठिकाणी लिहिला.
हम्म. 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 हम्म.
कारण त्याचा आधार होता आम्हाला Imperial Gazetteer of Hyderabad state.
हा, त्या Hyderabad गॅझेट का मला यायचं हो.
Imperial Gazetteer of Hyderabad state एकोणीसशे नऊचं येते आणि ते एकोणीसशे एकच्या जनगणनेवर आधारित आहे.
बरं. बरं. बरं.
तशीच नोंदी पुढे पण आहेत आणि मागे पण आहेत. पण त्यात प्रश्न कसा आहे गॅजेटियर बद्दलचा, त्या गॅजेटियरमध्ये इंडिव्हिज्युअल नोंदी नाहीत, आणि
हम्म. पण एकदा मला ते विचारायचं, Hyderabad गॅजेट नेमकं आहे काय ते नेमकं?
ते Hyderabad गॅजेट प्रत्येक वेळेस Hyderabad स्टेट होतं ना, ते राज्य सेपरेट होतं, तर दहा वर्षानंतर प्रत्येक सगळ्या गॅजेटचा हे अभ्यास करतात राज्याचा, सगळ्या देशाभरात सगळ्या राज्याचं गॅजेट असतं.
हम्म हम्म हा बर बरोबर. म्हणजे आता सातत्याने उल्लेख झाला Hyderabad gazette, Satara gazette, Agra gazette.
म्हणजे Hyderabad त्यावेळेस Hyderabad gazetteer हे एकोणीसशे नऊच्या एक दर दहा वर्षांनी जनगणना होते.
हम्म हम्म
एकोणीसशे एकच्या जनगणनेच्या आकडेवारीवर ते गॅजेटियर एकोणीसशे नऊला पब्लिश झालं, वेळ लागतो.
बर हम्म हम्म
म्हणजे नंतर एकोणीसशे अकरा जनगणनेवर नंतर झालं असेल, आम्ही फक्त एकच घेतला, म्हणजे एकोणीसशे नऊचं Imperial Gazetteer of Hyderabad State.
बर हम्म हम्म हम्म
त्यात स्पष्ट म्हणलंय की मराठवाड्यातील सर्व मराठा, एक मराठा शब्दच नाही त्या ठिकाणी, एक तर Kunbi किंवा तत्सम शब्द आहे त्या ठिकाणी, त्याचा तेलुगू याच्या भाषेत समानार्थी शब्द आहे.
बर
पण सर्व त्यावेळेचे पाचशे जिल्हे आणि आताचे आठ जिल्हे जे आहेत त्यातले सर्व हे Kunbi आहेत आणि त्या कुणबीमध्ये इतर जाती येत नाही, कारण धनगर हे वेगळे मेन्शन केले.
हम्म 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 बर
त्यामुळे हे जे Kunbi शब्द आहे तो आजचा सगळा मराठा क्लास आहे. शासनाला अडचण कुठे आली की इथे सगळे Kunbi आहेत, पण त्यांची इंडिव्हिज्युअल नोंद नाही आहे, व्यक्तिशः नोंद नाही.
हम्म
तर शासन काही ते तसं ग्राह्य मानायला तयार नव्हतं, म्हणजे अधिकारी.
हम्म
तर नंतर मला लक्षात आलं की हाच फक्त मार्ग आपल्याला दिसतो, म्हणून मी एकोणीसशे वीस एक एकवीसच्या दरम्यान प्रथम बीडला लॉ कॉलेजमध्ये एक मोठी मिटिंग घेतली.
हम्म
जयसिंग गायकवाड त्याला अध्यक्ष होते माजी खासदार. नंतर प बीडच्या मिटिंगला जरांगे पाटील पण होते.
हम्म
नंतर मी परभणी, लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या ठिकाणी मिटिंग घेतली आणि मिटिंगला बऱ्यापैकी गर्दी असायची, जे संबंधित कार्यकर्ते आहेत.
हम्म
आणि त्यांना मी प्रत्येक ठिकाणी सांगितलं की हा फक्त आपल्याला हा प्रश्न मराठवाड्यातील मराठ्यांचा प्रश्न फक्त आपल्याला Hyderabad गॅजेटद्वारे सुटू शकतो, अन्यथा नाही.
हम्म
मग त्यात काही नाही शंका व्यक्त केली की आता गॅजेटियर तुम्ही सांगता ती कोणी माहीत नव्हतं कोणाला गॅजेटियर काय ते, आम्हालाही गायकवाड साहेबांनी आमच्या निदर्शन ते आणलं.
हा हा
तर काही शंका व्यक्त केली की आमच्या इंडिव्हिज्युअल नोंदी आहेत का, पण आमच्या आम्हाला जे रेकॉर्ड मिळाला आयोगाला त्यात आम्हाला गॅजेटियर फायनल आकडे मिळाले, पण त्यामध्ये इंडिव्हिज्युअल काही नाव असण्याची गरज नाही.
हम्म
पण तथापि ज्यावेळेस फायनल आकडे आले, उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामध्ये अडतीस टक्के Kunbi आहेत, तर ते आकडे कुठे मोजल्याशिवाय ते आले का?
बर हम्म हम्म त्याच्या नोंदी आहे हा त्याच्या
म्हणजे कुठंतरी सर्वे झालेला आहे, तो एकोणीसशे एकच्या जनगणनेमध्ये सर्व नावासही झालेला आहे, त्यानुसार टोटल आकडा हा आला आहे.
बरोबर
पण जिल्हावारी त्यांनी फक्त टोटल गॅजेटियरमध्ये येत असतं, इंडिव्हिज्युअल येत नाही.
बरोबर हम्म
ते इंडिव्हिज्युअल त्यांनी शोधून घ्यावं शासनाने आणि त्यानुसार नंतर Kunbi सर्टिफिकेट दिले का आपोआप ते ओबीसीमध्ये जातील.
हम्म हम्म
ओबीसी शब्दच घ्यायचं कारण नाही, Kunbi सर्टिफिकेट दिले ते आरक्षणास ते पात्र होतील.
हम्म पण आता ते जे म्हटले ज्यांच्या नोंदीच सापडल्या नाही तर मग त्यांना कसं?
जर सांगतो की तर नाही उत्तर. आता हा काय त्यांचा दोष आहे का?
हम्म हम्म बरोबर.
तुम्हाला फायनल आकडा माहिती आहे, हां, फायनल आकडा माहीत तुम्हाला कसला?
हम्म
बीड जिल्ह्यात इतके Kunbi आहेत, ते कशा आधारे झालेला आहे तो काहीतरी तो सर्वे जर हरवला असला आजच्या लोकांचा दोष होतो, मग त्याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे ना.
किती किती Kunbi येतं, बरोबर. सर्वे केला, जनगणना सर्वे नाही, बरोबर.
आम्ही तेच मान्य केली, त्याला मार्ग निघू शकतो आणि तो काढला पाहिजे.
हम्म
परंतु दरम्यानच्या काळात जर काय झालं की जरांगे पाटला यांनी गोदा काठी ज्यांचं गाव आहे काही शंभर दीडशे गाव, शंभर सव्वाशे गाव आहे, त्या ठिकाणी आंदोलन मराठा आरक्षण सुरू केलं होतं.
हम्म हम्म
तेव्हा Hyderabad गॅझेटचा विषय नव्हता.
हां
नंतर ते मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक शहागडला राहुल हॉटेलमध्ये जालना जिल्ह्यामध्ये गोदातीरी एक मिटिंग ठेवली. त्या मिटिंगला मला बोललो मी जवळजवळ दीड तास, म्हणजे आपल्याला हा Hyderabad गॅझेट हाच कसा एक मार्ग आहे हे समजून सांगितलं.
हम्म हम्म
तिथले कार्यकर्त्यांजवळ पाचशे कार्यकर्ते आले होते, सर्वच आक्रमक होते आणि त्यांचं जरांगे पाटलावर प्रेम लक्ष देत होतं. कारण जरांगेचा निस्वार्थी स्वभाव आणि धड धडाकेबाज प्रोग्राम हां यामुळे ते मुलं तरुण आकर्षित झाले होते.
हम्म हम्म
तर त्यांना मी सांगितलं की आंदोलन करा, हे करा, पण मला तरी वाटतंय एक अभ्यासक म्हणून आपल्याला शेवटी Hyderabad गॅजेटियरमधनंच जावं लागेल.
हम्म हम्म
त्यावेळेस आंदोलन झालं, नंतर मध्यस्थी झाली. मी त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या संपर्कात होतो. मध्यस्थी झाली, त्यांनी मागे घेतलं.
हम्म
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने त्यांना काही आश्वासन दिलं, आम्ही पूर्ण सर्वे करू, नोंदणी शोधून हे हे शोधून काढू.
हम्म हम्म
जर आकडेवारी आहे, अंतिम आकडेवारी आहे तर इंडिव्हिज्युअल आकडेवारी आम्ही शोधून काढू.
हम्म
त्यासाठी शिंदे आयोग त्यांनी नेमला आणि शिंदे आयोग नेमताना त्यांनी प्रयत्न केले, पण प्रयत्न करून आपल्याला साधारणतः एक टक्क्याच्या पुढे काही नोंदी सापडल्या नाही.
हां हम्म सापडलं नाही.
त्या नोंदीसुद्धा बाहेर बऱ्याचशा बाहेरचे लोक आहेत, आपल्याकडनं तिकडे गेलेले लोक आहेत.
हम्म हम्म
आणि दरम्यानच्या काळात शिंदे साहेबांनी एक चांगलं काम केलं की परत एकदा अत्यंत शास्त्रीय पद्धतीने संपूर्ण मराठा समाजाचा राज्यातील शैक्षणिक व शैक्षणिक व सामाजिक मागासेपणाबद्दलचा सर्वे करून रिपोर्ट तयार केला आणि रेकॉर्ड टाईममध्ये तो विधानसभेत पास करून दहा टक्के मराठ्यांना अक्रॉस म्हणजे सर्व मराठ्यांना आरक्षण दिलं.
हम्म हम्म आरक्षण देण्याचं डन पण बरोबर हां हायकोर्टात चॅलेंज झालं.
तो आता विषय वेगळा राहिला. आता त्याला पण चॅलेंज हायकोर्टात गेलं, ते सुप्रीम कोर्टात गेलं.
हम्म
आता जरांगे पाटील किंवा त्यासारखे जे कार्यकर्ते अनेक आहेत त्यांना काही भीती वाटते की मागे जसं जर आमच्या आमच्या आयोगाने केलं होतं त्यांनी नाकारलं, तेव्हा हे पेक्षा आपल्याला टिकणारं पाहिजे आणि ते पन्नास टक्क्याच्या आतलं पाहिजे.
हम्म सुप्रीम कोर्टात हम्म हां हां आतलं पाहिजे.
पण आपण Kunbi जर झालो तर आपलं टिकणारं होतं आणि ते पन्नास टक्क्याच्या आतलं होतं, म्हणून त्यांनी तो आग्रह परत धरला.
हम्म
दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही मला काही लोक विचारतात, आता जरांगे पाटील कशाला आंदोलन करतात, दहा टक्के आरक्षण तर दिलेलं आहे.
हम्म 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 दिलेलं होतं, बरोबर.
पण ते एक त्यातला जो भेद आहे, मग भेद हा आहे की दहा टक्के आरक्षणाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं, मागला अनुभव आपल्याला चांगला नाही आणि आपल्याला जर Kunbi म्हणून मिळालं तर आपल्याला ते टिकणारं असेल आणि पन्नास टक्क्याच्या आतलं असेल.
हम्म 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 म्हणजे जर Kunbi दिलं तर ते आरक्षण टिकणार आहे.
तर तरच नसतं रे, Kunbi दिलं तर टिकणार आहे, तरच शब्द अनुभव Kunbi असणं तर टिकणार आहे.
हां हा, मग तेच हा हा बरं, आता जो GR दिलेला आहे तर पण असंही म्हटलं जातं की कोर्टात टिकल का ते?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. Kunbi Kunbi असेल तर ते टिकणार आहे.
हम्म
आता हा मराठवाड्यासाठी महत्वाचा का?
हम्म
विदर्भामधले मराठी ऑलरेडी Kunbi आहेत, उत्तर महाराष्ट्रात सत्तर ते ऐंशी टक्के मराठी Kunbi आहेत, आपल्या नगर जिल्ह्यात सुद्धा पन्नास साठ टक्के मराठी Kunbi आहेत.
हम्म Kunbi Kunbi
जसं आपण पश्चिम दक्षिण जाऊ तसं प्रमाण कमी कमी होत जातो. आणि मराठवाड्यात एक एक टक्का नाही, ते आता नंतर सापडले. याचा अर्थ हा खरा प्रश्न मराठवाड्यांचा आहे, तो एक तर मागासलेला आणि तिथंच Kunbi सर्टिफिकेटच मिळत नाही. आता त्यांनी जरांगे पाटलांनी परत आंदोलन सुरू केलं आणि त्या आता आपण पाहिलं मागच्या आठवड्यात ते तीव्र करून हजारो युवक प्रामुख्याने मराठवाड्यातले ते आझाद मैदानावर उपोषणाला बसले.
हम्म हा हम्म
शासनाने परत त्यांचा प्रामाणिकपणा दाखवला, प्रयत्न केला, त्यांच्याशी समोपचाराने चर्चा केली आणि आधी कॅबिनेटमध्ये Imperial Gazetteer of Hyderabad State मान्य केलं आणि नंतर त्यांच्याशी चर्चा करून GR काढून त्यांच्या हातात दिला.
हम्म हम्म बरोबर.
आता GR काय म्हणतो, तुझा जो प्रश्न देतो, जी आर GR काय म्हणतो, मी काय तो संपूर्ण GR वाचला नाही.
हम्म हा, जो बरोबर आहे. GR नेमकं काय? हा. हम्म बरं.
GR काय म्हणतो की ज्या इम्पिरियल गॅझेटियर ऑफ Hyderabad स्टेटमध्ये आम्ही जो एकोणीसशे नऊचा आमच्या पुस्तकात केला, इतर आहेत अजून, याचप्रमाणे जर ती मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातील मराठा हे त्यावेळेचे Kunbi होते तर त्यांना आपण Kunbi सर्टिफिकेट देण्यासाठी काहीतरी पद्धती करू आणि हे आपण त्यांनी कमिट्या स्वरूप नेमलं का, कशी कमिटी असेल, काय असेल, डिटेल लिहिलं ते.
हम्म हम्म हम्म
आता प्रश्न परत हा येईल की कोणी असं अपवाद काढू नये की ते इंडिव्हिज्युअल नोंदी आहेत.
बरं.
जसं न्यायमूर्ती शिंदेंनी ज्यावेळेस नोंदी घ्यायचा प्रयत्न केला, इंडिव्हिज्युअल नोंदी फारच एक टक्क्यावर कमी सापडल्यामुळे तो तो होमवर्क अर्धवट झाला.
हम्म कमी. हम्म
तर आता परत लोक देशान घेतात. आमचं म्हणणं काय, ज्यांनी आता तो सांगितलं दोन हजार सतरापासून आम्ही ह्या इश्यूमध्ये आम्ही पाच सहा लोक आहोत, एक आयोगाचे सदस्य म्हणून, सरकारी आयोगाचे सदस्य म्हणून.
बरोबर. हम्म
तर आमचं म्हणणं काय की अंतिम आकडेवारी तुम्हाला तर मान्य आहे, तुम्ही ते आता गव्हर्नमेंटने मान्य केली, GR दिलं, जी ती आकडेवारी कशाहून तयार केली, हां, ती आकडेवारीचं शोधायचं काम तुमचं आहे.
हम्म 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 हम्म
शेतकरी काय करतील ते लोक करून आणतील शोधून. जर रेकॉर्ड Hyderabad स्टेटचे मिळत नसेल तो जनतेचा काही तो दोष नाहीये, तर त्याला एक एक सोल्युशन, अनेक सोल्युशन, अशी काही कार्यप्रणाली प्रस्तावित करावी की जेणेकरून जो कोणी पूर्वीपासून, उदाहरणार्थ एकोणीसशे एक एकोणीसशे एक जनगणना आपल्याला माहिती आहे, तिथे होता, जो मराठा तिथे होता, उदाहरणार्थ बीड जिल्हा होता आणि त्यांचा व्यवसाय शेती आहे, तर तो त्या काळात पण बीज असणार आहे.
हम्म बरोबर. हम्म बरोबर. हम्म हम्म
तर हे जर सिद्ध झालं की तो ते मूळचे तिथलेच आहेत आणि त्यांचा व्यवसाय शेती आहे, हे काहीतरी एखाद्या पद्धतीने सिद्ध करून त्यांना पण पुरा काय लागतं, गावचा पुरा पुरावा काय लागतो रे?
हम्म हम्म पण त्यांना सिद्ध करायसाठी पुरावे लागणार आणि ते पुरावे
तुमची शेती व्यवसाय दाखवायला काय अवघड असतं का?
पण त्याच्यात काय म्हटलंय, अनेकांच्या नोंदीच नाही तर तर मग आता
अरे तो नोंदीचा नोंदी येऊ शकत नाही ना, तो प्रश्न समजून घेत नाही.
हा
नोंदीच्या याच्यावरून तो प्रश्न सुटू शकत नाही.
कारण नोंदी नाहीतच, नोंद येऊ शकतो कसं, एक टक्काच नोंदी येतात.
हम्म.
शिंदे न्यायमूर्ती शिंदे खूप प्रयत्न केले, एक टक्क्यापेक्षा जास्त नोंदी नाही, तर नोंदणी कसं काय प्रश्न सुटेल?
मग आता त्याला ऑप्शन
म्हणून हाच आहे ना की तत्वता तुला मान्य आहे का की जर अंतिम आकडेवारी सगळे Kunbi दाखवत असेल तर ती कशा तरी सायन केली का नाही, म्हणजे काउंटिंग करून मोजून केली का नाही?
हम्म. हम्म. बरोबर. जनगणना असेल हो, बरोबर, हो.
म्हणजे समजा प्रत्येकातले कोणत्या प्रत्येक गावामधले इतके मराठा आहेत, ते मराठा शब्दच नाही त्या ठिकाणी, सगळे कुणबीच आहेत. म्हणजे आजचे मराठा ते त्यावेळेचे Kunbi, पण त्यांची बेरीज करून तुम्हाला एक आकडेवारी दिली फायनल.
बरं.
हा, आता ती प्रत्येक गावाईज आहेत, यादी नावावाईज ती नाहीये, फक्त टोटल हे आकडा, टोटल आकडा येतो, इतके लाख इतके हे ते.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या लोकांचा काय दोष तो? तर आपल्या उलट कसं जाता येईल?
हम्म.
एकच मार्ग आहे की जे कोणी आता मराठा आहेत त्या ठिकाणचे, त्यांचे पूर्वज जर त्या गावात तिथे असतील हं आणि त्यांचा व्यवसाय मराठा असतील तर ते Kunbi असणार, आणि त्या कुणब्याचीच बेरीज ही गॅ Hyderabad गॅजेटमध्ये आली.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला असं काही एक कार्यप्रणाली प्रस्तावित करायला लागेल की जेणेकरून आपल्याला इंडिव्हिज्युअल नोंदी न सापडताही त्यांना Kunbi सर्टिफिकेट देता येऊ शकेल, तरच हा प्रश्न सुटेल, अन्यथा परत भिजत गुंग राहील.
हम्म. हम्म. ते एक वंशावळ हा एक म्हटलं जातंय किंवा नातेवाईक वगैरे, तर मग आता पण हा.
वंश ते तो न तो पुढचा भाग आहे, आधी नातेवाईक नंतरचा भाग आहे.
हम्म.
आधी एक टक्का जर नोंदी सापडत नाही तर नातेवाईक कुठून शोधून घेणार त्यांचे?
हम्म.
अनेक गाव असे की शून्य शून्य नोंदी येतात, त्यांची नातेवाईक शोधून काय फायदा आहे?
हम्म. एखादा समजा आधार कागदपत्र आहेत.
त्याची त्यांनी फार त्यांनी फार लांब होत नाही, त्यांनी एक टक्का दोन टक्के कव्हर होतील, त्यांनी काय पन्नास साठ टक्के कव्हर होत नाही.
बर. हम्म. ते सातारा गॅजेटमध्ये होतं की जे मराठी आहे ते कुणबीच आहे, असं सातारा गॅजेटमध्ये होतं.
तसं हे तेच आहे ना Hyderabad मी काय मोठ्याने सांगतोय की हे स्पष्ट म्हणजे सगळे मराठा आता जे मराठा आहेत ते त्यावेळेचे सगळे Kunbi आहेत.
Hyderabad गॅजेट. हम्म.
तेव्हा त्यांना Kunbi नाव होतं, आता त्यांना नाव हे मराठा पडलंय.
हम्म. हम्म.
तेव्हा तुमचं असं व्यक्तिगत नोंदी सापडत नसतील तर ते मराठवाड्यातल्या मराठा समाजाचा दोष नाही.
हम्म. बरं, मग आता जर हा GR निघालेला आहे शासनाचा नव्याने, तर तो खरंच लोकांना फायदेशीर आहे किंवा त्या माध्यमातून त्यांना आरक्षण मिळेल किंवा नो?
त्यासाठी हां हां नाही नाही मी त्यातलं मी त्यातलं डिटेल पाहिलं नाही, पण अशी कार्यप्रणाली प्रस्तावित करायला लागेल की जो कोणी सिद्ध करेल त्याचे पूर्वज त्या काळामध्ये तिथे होते.
हम्म. हम्म.
आजचा मराठा जो कोणी सिद्ध करेल की त्याचे मराठवाड्यातील मराठा त्याचे पूर्वज त्या काळात तिथे होते, त्यांचा व्यवसाय शेती होता, हे जर सिद्ध करेल याचा अर्थ तो त्यावेळेचा Kunbi होता.
बरोबर.
आणि याच्या आधारे तुम्हाला नियम करावा लागेल की अशा लोकांना देण्यात यावे. कोणाला देण्यात यावे याचा नियम करण्याचा अधिकार कोणाला येतं? शासनाचा. मग शासन त्याप्रमाणे प्रयत्न करा.
शासनाला.
आता हा का पुढचा याचा भाग आहे. आता पुढचं मी आत्ताच कॉमेंट करत नाही, प्रत्यक्षात काय होत आहे तर बऱ्यापैकी लोक, आणि मला पूर्ण खात्री आहे ह्या पद्धतीने सुद्धा तीस चाळीस टक्क्यापेक्षा जास्त लोक मागे शोध घेत बसणार नाही.
हम्म. नाही. हम्म. नाही.
आणि त्यामुळं ह्या पद्धतीने जर गेलं असतं पहिल्या दिवसापासून तर वीस पंचवीस लोक लोक टक्के लोकांनी घेतलं असतं आणि उगाच ओबीसी अंगावर सुद्धा नसते.
ते हम्म. हम्म. आलेले नसते ते.
आपण जे एक शब्द वापरला ना, सगळेच मराठा ओबीसी, त्यामुळे ओबीसी लोकांचा मला ते दोष वाटत नाही.
हम्म. सर, मराठा तो तसा. हम्म.
आपण जे शब्द वापरले ना ते चुकीचे होते. आपला प्रश्न हा आधी म्हटल्याप्रमाणे इतर भागात कमी आहे, मराठवाड्यातला मराठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
सुदैवाने Hyderabad गॅजेटियरप्रमाणे सगळे Kunbi आहेत, त्याचा वापर करून आजच्या घडीला जे कोणी अर्ज करेल त्याला Kunbi सर्टिफिकेट कसं देता येईल याचा शासनाने विचार करावा.
हम्म. हम्म. पण ते हम्म हम्म.
तत्वतः शासनाने मान्य केलंय, आता प्रत्यक्ष कसं देता येईल याचा विचार करावा. जी काही GR मध्ये कार्यप्रणाली असेल ती जर फायदेशीर असेल चांगली गोष्ट आहे, नसेल तर सुधारणा करायला लागेल.
हम्म. हम्म. आता ज्या GR मध्ये म्हटलं ना की नोंदी पहिल्यांदाही सापडल्या होत्या आणि त्यानुसारच ते जे मराठा आहे त्यांना कुणबीचं सर्टिफिकेट देण्यात आलं. आताही तेच म्हटले की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनाच देणार आहे. मग वेगळं असं काय नेमकं झालं आता?
मी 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 ते पाहिलं नाहीये. वेगळं एकच झालंय की शासनाने Imperial Gazetteer of Hyderabad state मान्य केलंय. पहिल्या ज्या नोंदी सापडल्या तू म्हणतो त्यात काय गॅजेटियरचा संबंध होता का?
हम्म. नाही.
इंडिव्हिज्युअल नोंदी होते ना त्या, त्यात गॅजेटियर वगैरे शब्द होता काही?
हो हो बरोबर. हम्म नाही.
आता काय फरक आहे?
हा हा.
बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला की आता काय फरक झाला, आणि लोकांना हे प्रश्न विचारणे जास्त सवय असते समजून घेण्यापेक्षा.
आता काय झालं? हा. हम्म.
आता काय फरक? आता फरक हा झाला की राज्य शासनाने Imperial Gazetteer of Hyderabad state मान्य केले आणि त्यानुसार त्या गॅजेटियर प्रमाणे, गॅजेटियर सरकारचं राजपत्र पत्रित कागद असतो, त्यानुसार सर्व तिथले आजचे मराठे त्यावेळचे Kunbi होते, हे शासनाने मान्य केलं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता Kunbi सर्टिफिकेट कसे द्यायचे, काय पद्धती अवलंबायची, हा शासनाचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. आता नेमकं शासनाने यासाठी काय पाऊल उचललं पाहिजे किंवा कशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सोडला पाहिजे वगैरे?
आता आता आपल्या प्रथम GR मध्ये कोणत्या पद्धतीने Kunbi सर्टिफिकेट देणार आहेत हे मी वाचलं पाहिजे.
हम्म. हम्म.
जे काही पद्धत अवलंबली आहे त्यांनी आणि जे पद्धतीने देणार आहेत त्यांनी जर साधारणतः बहुसंख्य मराठ्यांना जे मागतील त्यांना मिळत नसेल तर परत आपल्या त्या पद्धतीत दुरुस्ती करावी लागेल आणि त्यासाठी परत संबंधित लोकांनी एकत्र येऊन शासनाला विनंती करावी लागेल.
पण मात्र पण ते ते होईल का? का पुन्हा एकदा जरांगेंना आंदोलनासाठी यावं लागेल त्यानंतर?
होईल ना ते, अरे होईल, याचं होईल का तो तो परत म्हणजे समजून घेत नाही. शासनाने तत्वता मान्य केले ना की आजचे मराठवाड्यातले मराठा हे Kunbi आहेत.
हम्म. Kunbi येतं, बरोबर.
आता तू तू तुम्ही आजारी आहात हे तुम्ही एकदम डॉक्टरनी मान्य केलं, तुम्ही मान्य केलं.
हम्म. हम्म.
आता हे औषध नाही तर दुसरं औषध द्यायला लागणार का? डॉक्टर असं म्हणून करणे आता तो आजारी नाही
हम्म.
म्हणेल का नंतर?
नाही.
तसं शासनाने मान्य केलं की इथले आजचे मराठे सर्व Kunbi आहेत.
हम्म.
आता आता प्रश्न काय राहिला की प्रोसिजरचा प्रोसिजरचा प्रोसिजरमध्ये जे शासनाने जी देऊ केली प्रोसिजर आहे ती मला माहीत नाही, तीच आपला पर हेतू साध्य करत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल त्यामध्ये दुरुस्ती करावी लागेल शासनाला पुढच्या काळामध्ये.
त्यांना सर्टिफिकेट देणं वगैरे. बरोबर. हम्म. हम्म.
मग त्यासाठी आंदोलनच करायला पाहिजे का हे केलं पाहिजे ते तो दुय्यम भाग आहे.
बरोबर. नाही.
त्यासाठी काही समजदार लोकांनी येऊन शासनाला डायलॉग करून त्यांना आपलं पटवून द्यायला लागेल. आता अरे बाबांनो तुम्ही ते मान्य केले, हे सगळं Kunbi आहेत, मग आता कशा पद्धतीने तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं हे तुम्ही ठरवा.
हम्म. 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 आता एक शेवटचा प्रश्न विचारतो असा की आंदोलन लागू केलं होतं, त्यानंतर दहा टक्के आरक्षण लागू झालं, त्याला पण सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज देण्यात आलं.
नाही, आता हायकोर्टात चालू आहे सध्या.
हा, हायकोर्टात चॅलेंज देण्यात आलं. तर आता जे GR निघालेला आहे त्याला पण त्याला पण कुठेतरी हायकोर्टात सुप्रीम कोर्टात चॅलेंज दिलं तर पुन्हा त्या आरक्षणाला बाधा येईल का?
मग मला नाही वाटत त्याला चॅलेंज करता येईल. याचं कारण ते की हे मी उल्लेख केला तर एकोणीसशे नऊचा Imperial Gazetteer of Hyderabad State आहे, असे अनेक गॅजेटियर आहेत.
हम्म.
हे ब्रिटिशांचा रेकॉर्ड आहे आणि त्यात म्हटलेलं आहे, तर जे जे रेकॉर्ड आहे त्याला चॅलेंज कसं देता येईल?
हम्म. हम्म.
नंबर एक.
हम्म.
आणि ते जर रेकॉर्डप्रमाणे Kunbi असतील आणि सध्याच्या प्रचलित कायद्याप्रमाणे Kunbi हा आरक्षणात पात्र असतो मंडल आयोगापासून, आजचं नाही, मंडल आयोगापासून, हां मंडल आयोगापासून एकोणीसशे ऐंशीपासनं Kunbi Kunbi हा ओबीसी म्हणून आरक्षणात पात्र असतो.
हम्म. हम्म.
तर ते एस्टॅब्लिश फॅक्ट आहे, त्याला कसं चॅलेंज करता येईल?
हम्म.
आता म्हणता येईल की Kunbi पात्र नाही.
हम्म. हम्म.
हां, शासनाने शासनाने म्हणजे तत्वता मान्य केली की सर्व हे Kunbi आहेत.
बरोबर. हम्म.
आता प्रत्यक्ष त्यांना Kunbi पत्र कसं द्यायचं हा प्रॉब्लेम.
चालेल. आता ते त्याच्यातलं जे
त्यामुळे मला नाही वाटत त्यात काय काय याच्यात कोर्टात त्यात काय होईल. कोर्टात असं कसं म्हणता येईल त्यांना ब्रिटिशांनी केलेले गॅजेटियर चुकीचे आहेत असं म्हणता येईल का?
हा हम्म. नाही.
किंवा देशभर जे आतापर्यंत पूर्ण देशभर जे Kunbi ओबीसी म्हणून जातात जे एकोणीसशे ऐंशी पासून ते चुकीचं आहे असं म्हणाल का सुप्रीम कोर्ट?
हम्म. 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 नाही, बरोबर. आता याच्यामध्ये आणखी एक असा विषय होता, आम्हाला सरसकट आरक्षणाची अपेक्षा होती, असं तो सरसकट शब्द होता, मात्र GR मुळे GR मध्ये नवीन असं काही मिळालं का असं?
अरे परत तू समजून घेतलं नाही. मराठ्यांना सुप्रीम कोर्टाने आरक्षण नाकारलंय, मग सरसकट मराठ्यांना ओबीसी कसं करता येईल?
हम्म.
हा एकच दरवाजा उभा मोकळा होता जो Kunbi पण असल्याचा, आणि कुणबीच आपल्याकडे ऑलरेडी मिळत आहे, त्यामुळे आपल्याला इनडायरेक्टली सरसकट होतं.
कोण हा मिळता येतं त्यांचे नोंदणी.
ते तिकडे मिळत नव्हते म्हणून त्यांचा प्रश्न होता, तो ह्या शासनाच्या निर्णयामुळे तो सुटलेला आहे.
हम्म. हम्म.
आता तो प्रत्यक्षात कसा सुटायचा ते पाहूया आपण आता.
नक्कीच Hyderabad गॅजेटनुसार जे मराठी आहे त्यांना Kunbi हे प्रमाणपत्र मिळेल असं ठाम मत निमसे सर यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट रोनकसोबत मी Praveen Survase, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.